आपल्या पिल्ल्या संग एक प्र्यांक व्हिडिओ करणार आहे आपण. नक्की बघा ना का शेवटपर्यंत व्हिडिओ. तिला फोन लावला आपला. हॅलो, काय करते? हॅलो.
बसले.
हा.
बसले.
कुठं, घरी आहे का? हा.
हा.
मी तुला सांगितलं मला ब्रेकअप करायचं आहे तुझ्या.
बोल ना माही.
हा.
खोटं बोलताय तुम्ही ना?
खोटं नाही, सिरियसली बोलतोय. रात्री मला त्या पोरीचा मॅसेज आला होता मैत्रिणीचा, ते बोलले खूप आवडतो नाही का तुम्हाला.
तिच्या भेटीसाठी माझा जीव तळ.
पहिले पण असं ना तुम्ही तर असं कधी बोलला नाही, पण आता बोलताय.
हा, मग तिच्यावर माझं प्रेम झालं नाही का.
नाही, तुम्ही खोटं बोलताय.
खोटं नाही, सिरियसली बोलतोय.
खोटं बोलताय.
सिरियसली बोलतोय. तू माझ्या संग नाही का बोलायचं नाही, माझं त्याच्यावर प्रेम नाही का, लॉक बी करून टाकणार तुम्हाला. हा.
खोटं बोलताय ना तुम्ही?
मला तर असं एक लग्नात स्वप्न बघितलं नाही ते संग.
ती स्वप्ने सारी.
हा.
खोटं बोलताय तुम्ही.
खोटं नाही, सिरियसली बोलतोय. हा.
खोटं बोलताय ना?
खोटं नाही, सिरियसली बोलतोय.
पक्का प्रॉमिस?
गेल्या वाट पाहण्या.
मग आता काय करायचं?
प्रॉमिस नाही केलं तुम्ही मला.
नाही का, मग ब्रेकअप करायचं आपलं नाही का?
नाही, अजिबात नाही करायचं.
काय, मला ब्रेकअप करायचं आहे.
नाही करायचं.
हॅलो. हा, मस्ती करत होतो, तुझी शपथ. अरे तुझी शपथ, रडू नको, मस्ती करतोय पिल्या. अरे रडू नको ना तू.
मौत दा इंतजार करा.
डोळे पुस, मस्ती करतोय. हा पिल्या.
नाही करायचं.
हा, नाही करत. लव यू बायको.
माझ्या मनान भरले.
असं करते का? I miss you बायको. हा.
नाही बोलणार का?
सॉरी बायको.
नाही पाहिजे मला
हा, का पण?
नाही पाहिजे मला सॉरी आता.
सॉरी बोलतोय ना.
तुम्ही.
बोललो.
नवऱ्याला माफ करू शकता नाही का?
सांगतोय बोललो.
अरे मस्ती करतोय.
का केली मस्ती?
अरे मस्ती करतोय, सॉरी म्हणतोय ना तुला.
का केली?
जरा सी
हा, सॉरी ना.
5 मिनिटांनी फोन करते.
का?
करते.
कुठं चालली तू? नक्की करशील का?
हो.
जरा सी सावरी है वो, जरा सी.